पंचवीस सप्टेंबर दोन हजार पंचवीस रोजी सकाळी बारा ते दोन या वेळेत जिल्हा परिषद शाळा आडेली नंबर एक इथं माजी विद्यार्थी मेळावा उत्साहात संपन्न झाला. या मेळाव्याला प्रमुख उपस्थिती म्हणून वेंगुर्ला पोलीस ठाणे निरीक्षक निसर्ग ओतारी, सरपंच ग्रामपंचायत आडेली श्रीमती यशस्वी कोंडसकर, उपसरपंच ग्रामपंचायत आडेली परेश हळदणकर, शाळा व्यवस्थापन समिती अध्यक्ष महादेव परब, शाळा व्यवस्थापन समिती उपाध्यक्ष उदय आडेलकर, शिक्षणतज्ज्ञ राजेश सामंत, मठ केंद्राचे केंद्र मुख्याध्यापक अजित तांबे, मठ नंबर दोन शाळेच्या मुख्याध्यापिका श्रीमती सुनीता पाडगावकर, आडेली खुटवळ शाळेच्या मुख्याध्यापिका गीता ठाकूर, आडेली भंडारवाडी शाळेचे शिक्षक अमित स्वामी, आडेली गावचे पोलीस पाटील श्रीमती संजना होडावरेकर, आडेली कांबळेवीर गावचे पोलीस पाटील किशोर मांजरेकर, माजी विद्यार्थी यांचे प्रतिनिधी अनिल धरणे, ग्रामपंचायत सदस्य वैभव कोंडसकर, वर्षा आडेलकर आदी मान्यवर उपस्थित होते. या कार्यक्रमादरम्यान पोलीस निरीक्षक ओतारी यांनी सायबर गुन्हा म्हणजे काय आणि सायबर गुन्ह्यापासून आपला बचाव कसा करावा, सायबर गुन्ह्याच्या वेगवेगळ्या पद्धती, N C C R P portal, एकोणीसशे तीस cyber reporting toll free number याबाबत अतिशय मौल्यवान असं मार्गदर्शन केलं. अंमली पदार्थ म्हणजे काय, अंमली पदार्थ सेवनानं शरीरावर आणि मनावर होणारे दुष्परिणाम याबाबत देखील माहिती दिली. विशेष पोलीस महानिरीक्षक कार्यालय कोकण विभाग यांनी सुरू केलेल्या समुद्र संदेश, पोलीस अधीक्षक कार्यालय सिंधुदुर्ग यांनी सुरू केलेल्या पोलीस संवादातून आधार या व्हॉट्सअप चॅनलबद्दल देखील माहिती दिली आणि अमूल्य मार्गदर्शन केलं. या कार्यक्रमासाठी आडेली गावातील बहुसंख्य माजी विद्यार्थी उपस्थित होते. यामध्ये विद्यार्थ्यांनी आपली मनोगत व्यक्त केली आणि शाळेसाठी जास्तीत जास्त निधी गोळा करण्याचा निश्चय करण्यात आला. या कार्यक्रमाचं सूत्रसंचालन आणि आभार प्रदर्शन शाळेचे शिक्षक सीताराम लांबर यांनी, तर पीपीटी तयार करणं आणि माहिती संकलन करणं हे काम रामचंद्र मळगावकर यांनी केलं.
वर आलेले शिक्षण घेत होते आणि त्याचे ते बरेचसे विद्यार्थी आज कोणी प्राध्यापक झाला, कोणी प्राचार्य झाला, कोणी माझ्यासारखा पी आय झाला, कोणी अन्य वेगवेगळ्या क्षेत्रामध्ये चमकले. तर त्यावेळेला आम्ही अजून सुद्धा आठवण मला, आम्ही त्यावेळेला तिथल्या भिंतीवर लिहिलेलं होतं जाताना की तेही दिवस हेही दिवस जातील, हेही दिवस जातील. आम्ही आम्ही तिथे त्यावेळेला लिहिलं होतं आणि नेहमी आम्ही तिथं वाचायचो आणि स्वतःला आम्ही समजून सांगायचो की हे जे आहे दिवस, हे दिवस नक्कीच जातील. तर त्या आठवणीवर मी लिहिलेलं आहे, तेही दिवस गेले, तेही दिवस गेले, नुसते आठवणी रूपी चित्र राहिले. दुःखांच्या काळरात्री संपले, दुःखांच्या काळरात्री संपले, सुखाचे दिवस उगवले, तेही दिवस गेले, नुसते आठवणी रूपी चित्र राहिले. हॉस्टेलच्या खोलीत सारे राहिले, हॉस्टेलच्या खोलीत सारे राहिले, छपराच्या खोलीतच विश्व पाहिले. जीवाभावाचे मित्र येथेच मिळाले, अनुभव सांगून मन हलके झाले. स्टोवच्या भाकऱ्यांनी दिवस निघाले, काहीतरी बनण्याचे स्वप्न येथेच पाहिले. कर्तृत्वाच्या प्रेरणेने पेटून उठले, शेवटी सारेच यशस्वी झाले. आपापल्या क्षेत्रात चमकले, तेही दिवस गेले, नुसते आठवणीरूपी चित्र राहिले. माणसांची ओळख येथेच झाली, माणसाची ओळख येथेच झाली, जगण्याची समज येथेच मिळाली. प्रवासात कित्येकदा ठेच लागली, अनेकदा अंगावर संकटे कोसळली, त्यातूनच प्रत्येक वेळी वाट काढली. सतविचारांची साथ नाही सोडली, जीवन युद्धात कधीच हार नाही मानली. सारे विद्यार्थीगण कल्पवृक्ष बनली, तेही दिवस गेले, नुसते आठवणीरूपी चित्र राहिले, नुसते आठवणीरूपी चित्र राहिले. तर हे माझ्या काही आठवणी आहेत की ज्या मी शब्दाच्या स्वरूपात गुंफण्याचा प्रयत्न केला.